मिरज टाकळी रोडवर भीषण अपघात. अपघातात महाविद्यालयीन युवक जागीच ठार. टाकळीकडून मिरजेकडे पाणी आणण्यासाठी चाललेल्या एका महाविद्यालयीन युवक दुचाकीच्या धडकेत ठार झाल्याची घटना घडली आहे. हर्षद भगवान कुकरे, वयवर्ष पंधरा, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, चांद मशिदीसमोर, मिरज असं मयत झालेल्या युवकाचं नाव असून हा युवक एका महाविद्यालयात अकरावीला शिक्षण घेत होता. युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकीने धडक दिल्याने रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून त्या युवकाला आपल्या गाडीतून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
सुनील नाईक. आम्ही देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थाराऱ्यात ते मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा सोळा सतरा वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचे तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून पाच सहा अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सकट इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता अकरावीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाहन करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.